चिराग लाईट सूर्य तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंग पूल फोन सत्तर सहासष्ठ सोळा नऊशे सोळा आव्हाने स्वीकारून करिअर घडवा कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर वेलफेअर असोसिएशनचा पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न आव्हानांची चिंता करू नका नवनवे आव्हान स्वीकारून आपले कर्तव्य कर्तृत्व व करिअर घडवा असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी सिरके यांनी केले कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनच्या वतीने आयोजित पत्रकार पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते अध्यक्ष दैनिक सकाळचे संपादक निखिल पंडितराव होते घोडावत इन्स्टिट्यूट संचालक डॉक्टर विराट गिरी बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुलानी व संस्थापक अध्यक्ष सुधाकर निर्मळे संस्थापक उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी सचिव सुरेश पाटील खजानी सदानंद कुलकर्णी हे प्रमुख उपस्थित होते अतिक्रिया येथील संजय घोडावत विद्यापीठात हा कार्यक्रम संपन्न झाला कुलगुरु डॉक्टर डी टी सिरके पुढे म्हणाले कोणत्याही क्षेत्रात मागील पानावरून पुढे असे दिवस राहिले नाहीत जागतिकीकरणामुळे आपण राहील आपले अपन राहिलो नाही याचे भान ठेवून आपण सावध पाऊल टाकले पाहिजे दूरगामी परिणामाचा विचार करून एखाद्या विषयावर सर्वांग दृष्टीने विचार करून बातमी दिली पाहिजे बातमीची दुसरी बाजूही मांडता आली पाहिजे ए आय कृत्रिम बुद्धिमत्ता हा महत्वाचा भाग आहे याची जाणीवही असू द्या पत्रकारितेमुळे भूतकाळ वर्तमान काळ आणि भविष्यकाळ याविषयी दिशादर्शन करणे हा त्याच त्यात तुमचे योगदान देणे महत्वाचे असल्याचे त्यांनी सांगितले दैनिक सकाळचे संपादक निखिल पंडितराव म्हणाले सोशल मीडियापेक्षा प्रिंट मीडियावर लोकांचा विश्वास आहे ही विश्वासार्थ जपण्यासाठी आपण जागरूकतेने कार्य केले पाहिजे पत्रकार हे सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा पडण्यासाठी अनेक आव्हानांना समोर जाऊन पत्रकार करतात अशा पत्रकारांना पुरस्कार घेऊन गौरवण्यात येते पुरस्काराने आणखी जबाबदारी वाढते तंत्रज्ञान हे प्रिंट मीडियाला अतिशय पोषक आहे काळाबरोबर आपण तंत्रज्ञान शिकून खमकी पत्रकार केली पाहिजे सोशल मीडियाची माहिती खरी आहे की खोटी आहे हे तपासण्याची यंत्रणा उभी करावी लागते पण प्रिंट मीडियाबाबत तसे होत नाही विश्वासार्हता ही आपल्या लेखणीतून व्यक्त होते समाजात विघात घडत असेल तर त्यावर आपण प्रहार केला पाहिजे आपली लेखणी ही सत्याच्या बाजूने असली पाहिजे बातमीदार हा कोणत्याही गटाचा तटाचा किंवा पक्षाचा नसतो तर तो आपल्या बातमीशी बांधील असतो हे महत्वाचे आहे असे त्यांनी सांगितले घोडा इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी ताज मुलांनी यांनी मनोव्यक्त केले यावेळी गुरुबाळ माळे यांना जीवनगौरव संतोष मिटार यांना जिल्हा उत्कृष्ट पुरस्कार उत्कृष्ट पत्रकार अशोक पाटलांना उत्कृष्ट जिल्हा पत्रकार ज्ञानेश्वर साळंक यांना जिल्हा उत्कृष्ट पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडिया धनाजी गोरव यांना उत्कृष्ट सेवा दीपक ऐतवडे यांना उत्कृष्ट छायाचित्रकार व शिवाजी भोरे यांना उत्कृष्ट सोशल मीडिया नेटवर्क असे पुरस्कार देण्यात आले त्याचप्रमाणे जिल्ह्यातील बारा तालुके व सीमाभागातील निपाणीसह एकोणीस पत्रकारांना उत्कृष्ट तालुका पत्रकार पुरस्कार देऊन गौरवण्यात आले जागल्या या स्मरणिकेचे व व निबंधायन या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या दस्ते करण्यात आले प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी स्वागत केले संस्थापक अध्यक्ष सुधाकर निर्मळ यांनी प्रस्ताविक केले सचिव सुरेश पटेल यांनी अहवाल वाचन केले पूनम चोगली वातुल मंडप यांनी सूत्रसंचालन केले यावेळी खाजाने सदानंद कुलकर्णी कौन्सिल मेंबर दगडू चंदन शिवे सुरेश कांबळे निवास पर वर्पे दीपक मांगले प्राध्यापक अशोक पाटील अवधूत आठवले बाळासाहेब कडवे कायदे सल्लागार आणि प्रशांत पाटील प्रशांत पाटील सल्लागार सदस्य बाळासाहेब जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत तिराळे रवींद्र पाटील खतीब खतीब सलीम खतीब, बारवाडे प्रशांत तोडकर नेताजी कांबरे पी एस जाधव पी ए पाटील आदी उपस्थित होते संस्थापक उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी यांनी आभार मानले कोथरी टाइम्स न्यूज चॅनल लाईब करा लाईक like करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा